ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन सायलीला समजावते की जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर तो माझ्या आयुष्यातील स्पेशल दिवस असेल. मी तर वाट बघतोय, मी कधी तुम्हाला सगळ्यांशी भेटवतोय. सायली जायला तयार होते. सगळे कॉलेजच्या रियुनियनला भेटतात. मानसी पण येते, तीही सगळ्या मित्रांना भेटते. मानसी सायलीची ओळख करून देते की ही आहे सायली, माझ्या जिजूची बायको. नंतर चैतन्य सुद्धा येतो, तो साक्षीला सोबत घेऊन येतो. चैतन्य साक्षीची ओळख करून देताना म्हणतो, ही आहे माझी ब्युटिफुल गर्लफ्रेंड आणि होणारी बायको. हे ऐकून अर्जुन आणि सायली थोडे नाखुश होतात. अर्जुनच्या ग्रुपमधला एक मुलगा मात्र साक्षी आणि चैतन्याकडे संशयाने बघत असतो. तो केदार अर्जुन आणि चैतन्याचा कॉलेजचा मित्र असतो. चैतन्य अर्जुनला भेटतो पण एकदम सिरियसमध्ये. ते बघून सगळे मित्र विचारतात की जयवीरू एवढे सिरियस का आहेत? तेव्हा मानसी म्हणते, हे जयवीरू नाहीयेत, ते माझे कर्ण अर्जुन आहेत. पण तुम्ही एवढे सिरियस का आहात, एकमेकांशी बोलत का नाही? अर्जुन विषय बदलतो आणि म्हणतो, आपण काय फक्त कंपाऊंड रेंट केलंय का? म्हणजे जास्त पैसे दिले असते तर आपण हॉल पण विकत घेतला असता. आणि नंतर सगळेजण आतमध्ये जातात. केदारला मात्र साक्षीवर डाऊट येतो. तो याच विचारात असतो की चैतन्याची गर्लफ्रेंड आहे ना, हिला मी कुठेतरी पाहिलंय पण कुठे ते माहीत नाही. सगळे पार्टीमध्ये मजा मस्ती करत असतात. सायली मात्र एका बाजूला उभी असते. इकडे सुमन नागराजला विचारते, आज जेवायला काय करायचं? नागराज म्हणतो, काहीही कर, तसंही मी जेवायला घरी नाहीयेच, मला एका मीटिंगला जायचं आहे. नागराज गडबडीत निघतो. प्रिया ही बघते, तिला समजतं नागराज महिपतच्या माणसाला भेटायला निघालाय. तिला हा गोल्डन चान्स सोडायचा नसतो. अर्जुन सायलीची ओळख सगळ्या मित्रांना करून देतो. अर्जुन सायलीला त्यांच्या कॉलेजचे जुने फोटोज पण दाखवतो. अर्जुनचे मित्र आणि मानसी तिथे येते. मानसी सांगते, अर्जुन आणि चैतन्य दोघे मिळून खूप मस्ती करायचे, सगळ्यात जास्त यांच्या दोघांचेच फोटो आहेत. मानसी चैतन्याला खेचून घेऊन येते आणि दाखवते की हे बघ, तुमच्या दोघांचे किती फोटोज आहेत. दोघे कॉलेजमध्ये ट्विन्स सारखे एकमेकांना चिकटलेले असायचे. तेवढ्यात एक जण म्हणतो, आता चैतन्याची संयमी जोडी साक्षी झालेली दिसते. साक्षी म्हणते, नाही असं काहीच नाहीये. मानसी साक्षीला म्हणते, अपोजिट अट्रॅक्ट असं मी आजपर्यंत ऐकलं होतं, पण मी आज प्रत्यक्ष बघते. आमचा चैतू कसा साधा भोळा आणि इनोसंट आहे आणि तू बघ स्मार्ट आणि डॅशिंग आहे. चैतन्य म्हणतो, तू आम्हाला कॉम्प्लिमेंट देते की मला टोमणे मारतेस? मानसी म्हणते, ते मला माहीत नाही, आणि ती हसायला लागते. केदार राहून राहून साक्षीकडे बघतच असतो. तेव्हा एक जण त्याला विचारतो की तू चैतन्याच्या गर्लफ्रेंडवर लाईन तर मारत नाहीस ना? तो म्हणतो, नाही रे, पण तिचा चेहरा मला ओळखीचा वाटतोय, पण मी तिला कुठेतरी पाहिलंय ते मला आठवत नाहीये. तो दुसरा मित्र म्हणतो, जर एक्स बरोबर पाहिलं असेल तर चैतन्याला सांगू नको, नाहीतर त्यांचं ब्रेकअप होईल. प्रिया रविराजकडे येते आणि म्हणते, मला तुमच्यासोबत खूप वेळ घालू वाटतोय, फिरायला जावं, शॉपिंगला जावं असं वाटतंय. आई असती तर ती आलीच असती. प्रिया रविराजला आग्रह करते की शॉपिंगचं सोडा, पण कॉफीला तरी आपण जाऊयात. आपल्या घराजवळच एक नवीन कॅफे उघडला आहे, कॅफे चीज स्पॉट, तिकडे जाऊयात. रविराज जायला तयार होतो. रियुनियन पार्टीमध्ये अर्जुनचे मित्र साक्षीला विचारतात, तू सुद्धा लॉयर आहेस का? तेव्हा साक्षी म्हणते, नाही, माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. नंतर सगळे जेवायला जातात. अर्जुन सायलीला म्हणतो, बायको हे टेस्ट करून बघ. तेव्हा त्यांचा एक मित्र म्हणतो, बायको? मी नाही कधी पूजाला बायको म्हणालो. तेव्हा चैतन्य आणि अर्जुन एकाच वेळेस बोलतात की म्हणजे तुम्ही दोघांनी लग्न केलं? तो मित्र म्हणतो, घरच्यांचा विरोध होता पण आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. नंतर अर्जुन नाटक करत मजेत पूजाला सहानुभूती देण्याचं नाटक करतो आणि म्हणतो की मी तुझं दुःख समजू शकतो ग, आता आयुष्यभर तुला याला सांभाळून घ्यावं लागणार. तेव्हा पूजा म्हणते, हो रे, पण यात चांगली गोष्ट एवढीच आहे की आता डिवोर्स घ्यायचं म्हटलं ना तर इथं वकिलांची कमी नाहीये. नंतर अर्जुन आणि सायलीच्या लग्नाबद्दल सगळे विचारतात.
सगळ्यांना कळतं त्या दोघांनी असंच घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं आहे. एक जण सायलीला विचारतो, तुमच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगा ना. सायलीला थोडं अवघड झाल्यासारखं वाटतं. अर्जुन मात्र सिच्युएशन चांगली सांभाळतो आणि म्हणतो, आपण इथे लव्ह सीन डिस्कस करायला जमलोय का की रियुनियनला जमलोय? अर्जुन म्हणतो, लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर पंकजला विचारा, कॉलेजमध्ये तो सगळ्यांच्या गर्लफ्रेंडसाठी पोयम लिहून द्यायचा. तेव्हा चैतन्य ही कॉलेजची एक आठवण सगळ्यांसमोर शेअर करतो. सगळे खूप मजा मस्ती करत असतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन एका सुंदर गाण्यावर परफॉर्म करत असतात. कॉलेजचे जुने फोटो पाहत असताना त्या सायलीला एका फोटोमध्ये साक्षी दिसते. तेव्हा ती तो फोटो घेऊन घरी येते. रात्री सायली तो फोटो अर्जुनला दाखवते आणि म्हणते, या साक्षीने ज्या मुलाला मिठी मारली तो मुलगा कोण आहे? फोटो पाहून अर्जुनलाही आश्चर्य वाटतं. तेव्हा त्याला समजतं की त्याचा अत्यंत जिगरी मित्र कुणाल, ज्याचा एका मुलीमुळे जीव गेला, ती साक्षी कुणालची गर्लफ्रेंड होती. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.